सुरेल आवाजातील एकापेक्षा एक सरस गीते, कर्णमधुर संगीत, टाळ्या, शिट्ट्या, वन्स मोरची फरमाईश आणि रसिकांची उत्स्फूर्त दाद अशा संगीतमय वातावरणात स्वरंग पाडवा पहाट हा कार्यक्रम बालगंधर्व रंगमंदिरात पार पडला. यावेळी सुप्रसिद्ध गायिका प्रियंका बर्वेंच्या गायनाने पुणेकर मंत्रमुग्ध झाल्याचं पाहायला मिळालं. आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजद्वारा संचलित स्वरंग मराठी वाहिनीने केअर स्वयंसेवी संस्थेच्या सहकार्याने आजच्या गुढीपाडव्याच्या शुभदिनी स्वरंग पाडवा पहाट 2025 या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी साक्षी पांचाळ यांनी.
आज पाडवा पहाट निमित्ताने आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीज मधील स्वरंग मराठी प्रस्तुत अतिशय सुंदर पाडवा पहाटचा कार्यक्रम पार पडला आणि त्यामध्ये उत्तम आणि गोड गळ्याची गायिका जी आहे प्रियंका बर्वे, तिने सादरीकरण केलं. आपण आता आपल्यासोबत प्रियंका ताई आहेत. कशी प्रतिक्रिया वाटली तुला? कारण पुणेकर रसिक म्हटलं तर एक वेगळंच असतं आणि कार्यक्रम खूप सुंदररित्या रंगला, कारण मीही स्वतःहून तो पाहिला. तुझी प्रतिक्रिया काय आणि तुला कसं वाटलं?
खरं सांगू, आज मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे आणि तो दिवस इतक्या सुंदर, म्हणजे हे नवीन वर्ष इतक्या सुंदर नोटवर सुरू झालंय, कारण इतका सुंदर कार्यक्रम, तू म्हणलीस तसं रंगला, इतका सुंदर रिस्पॉन्स प्रेक्षकांनी दिला आणि जेव्हा प्रेक्षक इतका सुंदर रिस्पॉन्स देतात तेव्हा अर्थातच तो कार्यक्रम उत्तरोत्तर चढत जातो आणि आम्हालाही प्रचंड मजा आली. त्यामुळे विशेष करून मी आभार मानू इच्छिते आर्यन्स ग्रुप आणि स्वरंग प्रतिष्ठान, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि इतक्या भरभरून संख्येने सगळे पुणेकर उपस्थित होते सकाळी पाडवा पहाट असून सुद्धा, आणि त्यांनाही त्यांच्या घरी जाऊन गुढी उभारायची तरीही एवढ्या संख्येनं लोक उपस्थित होते. तर मी खरंच I am very grateful for getting so much love. So thank you so much आणि सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा.
प्रियंका ताई, तुझे खूप खूप आभार आहे, कारण तुझ्या गाण्याने आमच्या पाडवा पहाट जो आहे आमच्या नवीन वर्षाची खूप सुंदर अशी सुरुवात झाली आहे. तुला पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
Thank you, thank you,
thank you.
Aryans group of कंपनीजचे अध्यक्ष श्री मुकुंद जगताप आणि सौ सुनंदाताई जगताप यांच्या हस्ते गुढीपूजन करून या मैफिलीस प्रारंभ झाला. या लाईव्ह कॉन्सर्टमध्ये गायिका प्रियंका बर्वे यांनी आपल्या सुमधुर आवाजात शास्त्रीय आणि समकालीन गाण्यांबरोबरच फिल्मी, गैरफिल्मी गीते, गझल सादर करत रसिकांची मनं जिंकली. अवचिता परिमळू झुळुकला अळूमाळू या गीताने त्यांनी मैफिलीची सुरुवात केली. त्यांनी सादर केलेल्या पिंजरा चित्रपटातील तुम्हावर केली मी मर्जी बहाल, नका सोडून जाऊ रंगमहाल आणि जाळीमंदी पिकली करवंद या लावण्यांनी रसिकांची मनं जिंकली.
कार्यक्रमानंतर आपल्यासोबत आता काही रसिक प्रेक्षक आहेत, आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया काय. कसं वाटलं कार्यक्रम?
खूप सुंदर वाटला. ती पहाट खरंच खूप सुरमई होती. सर्वांना नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि हे नववर्ष मला तरी खूप जास्त समृद्धीचं जाणार आहे.
प्रियंका बर्वे यांच्या आजी मालती पांडे यांनी गायलेली कुणीही पाय नका वाजवू तसेच त्या तिथे पलीकडे, त्याचबरोबर लपविलास तू हिरवा चाफा या गाण्यांसह कविवर्य गझल सम्राट सुरेश भट यांनी लिहिलेल्या केव्हा तरी पहाटे उलटून रात गेली, मी मज हरपून बसले ग, तसेच क्यू खाक में अरमान मिलाए नहीं जाते, ये मोहब्बत तेरे अंजाम पे या हिंदी गझल प्रियंका बर्वे यांनी आपल्या सुंदर आवाजात पेश करून कार्यक्रमात रंगत आणली. डेढ़ इश्किया चित्रपटातील हमारी अटरिया पे आओ सावरिया, इज्जत चित्रपटातील ये दिल तुम बिन कहीं लगता नहीं, उमराव जान मधील इन आँखों की मस्ती के मस्ताने हजारों है, वो कौन थी चित्रपटातील लग जा गले तसेच रंगी सारी गुलाबी चुनरिया रे या ठुमरी रचना त्यांनी सुंदर नजाकतींसह सादर केल्या. रसिकांनी त्या डोक्यावर घेतल्याचं पाहायला मिळालं.
मोठ्या उत्साहामध्ये आजचा कार्यक्रम पार पडला आणि त्यानंतर आपल्यासोबत काही रसिक प्रेक्षक आहेत. आपण जाणून घेऊयात त्यांच्या प्रतिक्रिया काय आहेत. कसा वाटला कार्यक्रम दादा?
कार्यक्रम सुंदरच होता, वादच नाही. मॅडम प्रियंका बर्वे यांनी गायलेल्या मराठी गझल्स, हिंदी गझल्स आणि लावणी या हे कार्यक्रम फार गाणी फार सुंदर झाली. चांगलाच कार्यक्रम होता, वादच नाही. आम्ही सकाळी लवकर आलो होतो. संपूर्ण कार्यक्रमाचा पूर्णपणे पाडव्याचा आनंद आम्ही आज घेतला. आम्हाला खूप छान वाटलं, मजा आली.
धन्यवाद सर.
Thank you.
Priyanka Barve यांनी स्वतः गायलेले आनंदी गोपाळ चित्रपटातील वाटा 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 ग चालीन तितक्या वाटा ग, संगीत मानापमानमधील नाही मी बोलत नाथा, बिंदिया ले गई हमार रे मछरिया, तुटला हा संदेह ही गीते सादर करताच रसिकांनी टाळ्यांचा कडकडाट करीत वन्स मोरची फरमाईश केली. गुढीपाडव्याचे औचित्य साधून राम राम जप करी सदा हे खास गीत त्यांनी सादर केले. कानडा राजा पंढरीचा या गाण्याने त्यांनी या संगीत मैफिलीची सांगता केली. या कार्यक्रमात गायिका प्रियंका बर्वे यांना अनय गाडगीळ, श्रुती भावे, तन्मय पवार, आदित्य आठल्ये, रोहन वणगे यांनी साथसंगत केली. सूत्रसंचालन व निवेदन स्नेहल दामले यांनी केले.
आणि मला वाटतं माझ्या आयुष्यातली पहिली अशी सणाची पहाट आहे, ती अतिशय सुंदर अशी गेलेली आहे. कारण खेड्यामध्ये आम्ही लहानचे मोठे झालेलो, अशा गोष्टी खेड्यामध्ये सहसा अनुभवायस मिळत नाही. ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्यांचे खूप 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 आणि खूप धन्यवाद.
तुमची काय प्रतिक्रिया मॅडम?
प्रियंका मॅडम ह्या ऑलराऊंडर प्रकारची गाणे गातात आणि उत्स्फूर्त रसिकांनी प्रतिसाद दिला त्याच्यावरनं कळतच आहे. कारण प्रेक्षकांना पण खेचून घ्यायची क्षमता आहे त्यांच्यामध्ये आणि आपण इंस्टाग्रामवर वगैरे त्यांचा बघतोच आहे परफॉर्मन्स. मी काही जास्त बोलू शकत नाही, कारण मला एवढा आनंद झाला आहे की मी त्यांना लाईव्ह बघितलं आहे आणि खूप आस्वाद घेतला आहे. प्रियंका मॅडमचा आणि टीमचा मनापासून धन्यवाद. आणि ज्यांनी हा कार्यक्रम इथे आणलं आमच्यापर्यंत आणि तुम्ही पण प्रेक्षकांपर्यंत आम्हाला पोहोचवताय त्या बातमीमार्फत तुमचाही धन्यवाद.
निश्चितच न्यूज अनकटच्या माध्यमातून म्हणजेच आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजच्या माध्यमातून आम्ही असेच उत्तम उत्तम कलाकार तुमच्या समोर आणि तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. पाहत रहा NewsUncut.
या सर्व कलाकारांचा आर्यन्स ग्रुप ऑफ कंपनीजचे अध्यक्ष मुकुंदराव जगताप आणि व्यवस्थापकीय संचालिका स्मिता शितोळे जगताप यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. रसिकांना सुंदर कलाविष्काराची मेजवानी देणारा हा कार्यक्रम अविस्मरणीय ठरला. कार्यक्रमाच्या निमित्ताने बालगंधर्व रंगमंदिराच्या प्रवेशद्वारानजीकच रेखाटलेली आकर्षक रांगोळी सर्वांचे लक्ष वेधून घेत होती. महादेव तुपे व प्रवीण तुपे यांनी सनई चौघड्याच्या निनादात उपस्थितांचे स्वागत केले.